नमस्कार. आजच्या कथेचे नाव आहे माणुसकीचे शिल्प. महेशने माझ्या हातात एक पत्र ठेवले. आज ना उद्या ते होणारच होते याची मला जितकी खात्री होती त्याच्या दसपटीने अधिक खात्री महेशला होती. अपेक्षेप्रमाणे बँकेने महेशला निर्दोष ठरवून सन्मानपूर्वक परत कामावर रुजू व्हायला सांगितले होते. उद्यापासून महेश नसण्याची सवय मला आणि माझ्या हॉस्पिटलच्या स्टाफला करून घ्यायची होती. मला आठवला तो दिवस. रोज तो दिसायचा सोसायटीच्या मुख्य दरवाजाच्या आत लावलेल्या बाकड्यावर शून्यात नजर लावून. आज शेवटी संध्याकाळी घरी परत येताना त्याला ह्या बाबतीत विचारायचं ठरवून मी सकाळीच हॉस्पिटलला जायला म्हणून घराबाहेर पडलो. संध्याकाळी सुदैवाने तो तिथेच होता बसलेला. मी त्या बाकड्यापाशी थांबून त्याच्या खांद्यावर हात ठेवून त्याला विचारले, तू रोज कसल्या एवढ्या गहन विचारात असतोस? काही अडचणीत आहेस का तू? त्याने एकदम डचकून मागे वळून पाहिले आणि लांब उसासा टाकत तो म्हणाला, गेल्या एक वर्षात तुम्हीच पहिले आहात जे माझ्याशी खऱ्या अर्थाने बोलले. असं म्हणून तो ढसाढसा रडायला लागला. भानावर आल्यावर डोळे पुसत तो म्हणाला, आज तुम्ही मला परत माणसात आणलं आहे. गेले वर्षभर मी दगडासारखा गतप्राण अवस्थेत जगत होतो. घरच्यांनी बोलणं टाकलं आहे. फक्त दोन वेळेला दोन घास जेवायला मिळतात नशिबाने. चल आपण बाहेर मोकळ्या हवेत जाऊन गप्पा मारू. तो खरं तर तयार नव्हता, पण मी बळेबळे करून त्याला आमच्या सोसायटीपासून जवळच असलेल्या सार्वजनिक बागेत घेऊन गेलो. जाताना जवळच्या लोकप्रिय असलेल्या वडापावच्या गाडीवरून वडापाव आणि मिक्स भजी मी घेतली. खाता खाता तो बऱ्यापैकी सावरला आणि त्याच्या मनाचा बांध अखेर फुटला. तो जे बोलला ते खरंच धक्कादायक होते. महेश जात्या हुशार मुलगा. पदवी परीक्षेत प्रथम वर्ग, नंतर नामांकित महाविद्यालयातून एम बी एची पदवी उच्च श्रेणीत उत्तीर्ण. नामांकित खाजगी बँकेने नोकरीची संधी दिली. सध्या सगळीकडे संगणकावर काम करतात. ठराविक आर्थिक मर्यादांच्या वरचं खालच्या श्रेणीतील कर्मचाऱ्यांचे काम उच्च श्रेणीतील अधिकारी वर्ग तपासून नंतरच ग्राहकांचा तो आर्थिक व्यवहार त्यांच्या खात्यात नोंदला जातो. महेशने केलेले आर्थिक काम त्याच्या वरच्या श्रेणीतील दोन अधिकाऱ्यांनी तपासून नंतरच ते ग्राहकांच्या खात्यात नोंदले गेले असताना देखील काही ग्राहकांच्या त्यांच्या खात्यातील त्यांच्या उपरोक्ष परस्पर केलेली आर्थिक नोंदीविषयी लेखी तक्रार आल्यावर बँकेने महेशला आणि त्याच्या वरच्या अधिकाऱ्यांना चौकशी पूर्ण होईपर्यंत निलंबित केले होते. तक्रारीत नमूद केलेली रक्कम काही लाखांच्या घरात होती. सुरुवातीला रजा सुरू आहे या सबबीखाली घरी थांबलेल्या महेशच्या आई वडिलांना बाहेरून खरी बातमी कळली आणि त्यांना धक्काच बसला. सोसायटीत, समाजात आणि नातेवाईकांना काय सांगायचे या भीतीने आणि तणावाखाली आपल्या मुलाची बाजू ऐकून न घेता दोघांनीही आणि महेशच्या मोठ्या भावाने तर त्याच्याबरोबरचा संवाद तोडला होता. घरात बसून कंटाळा आल्यावर तो सोसायटीच्या आवारात येऊन बसायचा. घडलेले धक्कादायक होते आणि मला त्याच्या घरच्यांचं वागणं बुचकुळ्यात टाकणारं वाटलं. तू उद्यापासून माझ्यासोबत माझ्या हॉस्पिटलमध्ये ये. तुला आवडेल ते काम कर. मला काही करून महेशला ह्या तणावातून बाहेर काढायचे होते. एकदा का तो नैराश्याच्या गर्तेत सापडला की मग त्यातून बाहेर पडणे त्याचं त्यालाच अवघड होऊन बसणार होतं. सुरुवातीला नुसतं बसणाऱ्या महेशने हळूहळू पेशंटला धीर देण्याचे काम सुरू केल्याचे बघून मला बरं वाटलं. इतरांना धीर देताना तो स्वतः देखील नकळत मनातून कणखर होत चालला होता. एव्हाना महेश त्याच्या स्वभावामुळे सगळ्यांचा छानपैकी मित्र झाला होता. जास्ती करून छोट्या मुलांचा तो लाडका दादा झाला होता. महेशच्या बँकेने दिलेले पत्र वाचून मी त्याला जवळ घेऊन त्याचे अभिनंदन केले. पाणावलेल्या डोळ्यांनी महेश माझे हात हातात घेऊन म्हणाला, तुमचे उपकार कसे मानू माझं मलाच कळत नाहीये. अकाली नैराश्य आलेल्या माझ्या आयुष्याच्या काळ्या दगडातून विश्वासाच्या आणि आधाराच्या छिन्नी हातोड्याने तुम्ही माणुसकीचे अवर्णनीय आणि अजोड शिल्प कोरलेत, हे मी कधीच विसरू शकत नाही. घरच्यांनी संबंध तोडले असताना तुम्ही देवासारखा धावून आलात आणि मला माणूस म्हणून जगण्याची परत संधी दिली. तुमच्या हॉस्पिटलने आणि सर्व स्टाफने मला पडत्या काळात सांभाळून घेतले, यासाठी मी सर्वांचाच ऋणी आहे. सगळ्यांचा निरोप घेऊन महेश निघाला आणि मनात विचार आला की असे कितीतरी दुर्दैवी महेश नशिबाच्या तडाख्यात नाहक अडकून खितपत पडत असतील, तेव्हा घरच्यांनीच तर त्यांना शारीरिक आणि मानसिक आधार देऊन जगवायला हवं, तरच ते महेश आलेल्या संकटांना निर्धाराने आणि जिद्दीने तोंड देऊन त्यातून सुखरूपपणे आणि सहीसलामत बाहेर पडण्याचा आटोकाट प्रयत्न करतील. नाहीतर आयुष्यात निर्जीव पुतळ्यागत ठाण मांडून बसण्यापलीकडे त्यांच्या हाती घेतले काहीच उरणार नाही. खरंच आपल्यापैकी प्रत्येकाने मनापासून विचार करण्यासारखी ही गोष्ट आहे. तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवावे. अजूनही चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केले नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.